आमचा काय भाऊ माहिती आहे का, मथुर 10 वेळा नाही लाखो वेळा मी सांगत राहील का हा आमचा लास्ट श्वास आहे मथुर. किती मी नंदी खरेदी करणार, आणणार, त्याच्या पुढचे वेगाचे ठरणार, पण त्याची दर्जा कोणच नाही घेणार, कारण की तो एकदम आमच्या इथं बसलेला आहे पूर्ण कुटुंबाच्या. त्याच्यामुळं त्याला कुठे मोल नाही ना तोल नाही ना काहीच नाही त्याच्या पुढं. एखाद्याला मर्सडीज आवडते, जागवार आवडते, अजून टॉपच्या गाड्या आवडतात, पण आम्हाला त्या गाड्या घोड्या लांब राहायला पहिले आमचा मथुर.
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कोरेगावच्या हिंदकेसरी पारंपरिक मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये खूप अप्रतिम अशी जोडी पाहिली मथुर आणि सोबत पाहिला आदत किंग राजा. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा स्वागत आहे तुमचं सातारा नगरीमध्ये, कसं वाटतंय?
<laughs> आनंद वाटतोय साताऱ्यामध्ये आल्यानंतर, खूप आनंद वाटतोय.
बर, आज आपले सर्जेचे मालक पण सोबत आहेत, काय चर्चा सुरू आहे?
ते काय आमचा घरोबा आहे.
बर.
निंबाळकर सरांनंतर म्हणजे एक चांगल्या ठिकाणी नंदी गेला. सर्जा ज्या पण घरी गेलाय त्या खूप सुखाच्या आणि चांगल्या घरी गेलाय. आनंद वाटतं का जो सरांचा स्वभाव होता तो दादांचा स्वभाव आहे. आणि दादांचे चिरंजीव शंभू आहेत. शंभू माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतो, काही असू द्या. एक गाडी मथुरची पडली, दादा बोलले सर्जाला कधी घेऊन येऊ मुंबईमध्ये. म्हणजे आज म्हणजे मला निंबाळकर सरांची आठवण जागी झाली. निंबाळकर सर कसे फोन करायचे, भैया भाई कधी आणू, कधी येऊ घेऊन, बिंदोड कोणाशी पकडायची, कोणाशी धरायची. म्हणजे एखादा जर माझा कुठेतरी माझी हार झाल्यानंतर मग ते त्यांना पण किंमत आहे आपली, बाबा या क्षेत्रामध्ये आहेत, माझे पण कोणतरी देवासारखे माणसं आहेत. म्हणून ताईंनी जो निर्णय घेतला आणि ज्या घरी दिला नंदी, त्या नंदी खरोखर एकदम चांगल्या घरी दिला आणि सुखाच्या आणि आनंदाच्या घरी दिलेला आहे. कारण की समजतं ना, जेव्हा सर्जाची केअर करताना ते पण आपल्याला विचारत राहतात, आपण पण त्यांना विचारत राहतो. कारण की जे नंदीची आपण जी सेवा करतो ती सेवा फार कमी लोकांकडनं बघायला भेटते. मी शंभूकडनं बघायला भेटली, दादांकडनं बघायला भेटली, म्हणून मला खूप आनंद वाटला त्यांना आज भेटून. आणि याच्या पुढच्या मैदानामध्ये जो पण मैदान येणार आहे तो सर्जामध्ये मथुर पळणार आहे. कारण की समीर भाईंना पण बोललो, शुभमला पण बोललो, आपल्याला याच्यामध्ये पण आधी पळायचं आहे. पण हा किती दिवसापासून चढओढ चालला होता दादा पैरा आपला. हे दोन्ही बैल घरचे आहेत, सर्जा घरचा आहे, मथुर घरचा आहे, हे आपण कधी सोडून आणून पडू शकतो. पण आता हे जाकीरबाई शाकीरभाई हे नवीन नवीन आहेत नाही, खूप दिवसापासून आपण त्याचे पैसे सुद्धा लावले होते. म्हणजे या शर्यती क्षेत्रामध्ये खूप वेगळ्या पद्धतीने पैसे लावले होते त्यांचे.
दादा असंच काय नाही, तुमच्याबद्दल आम्ही, तुम्ही मला फोन केला, मी काय शब्द असतो दादा, बैल तुमचाच आहे.
सरांची आठवण काढली, नक्कीच मला आठवतंय मागच्या वर्षी याच मैदानामध्ये जेव्हा मथुरची सेमी झाली होती पास, खरोखर जो सरांनी आनंद दाखवला होता ना गाडी, आणि पैरा पण सरांनी आणि गाडीवर चढून खांद्यावर चढून सरांनी आनंद केला.
सरांनीच पैरा दिला होता या मैदानाला आपल्याला, त्यांचा तोडून.
आणि मला वाटतंय पाखऱ्या
मी तेव्हा थोडा
पाखऱ्या होता सोबत आणि पाखऱ्या आणि सुंदरचा पायरा जुळलेला मला वाटतंय आधी.
पाखऱ्या होता, हा पाखऱ्या होता सोबत.
काय आठवण आहेत मागच्या वर्षीच्या?
हो, आठवणी तर खालीच इकडे आल्यानंतर सरांचीच कमी भासते. म्हणजे एक आपण मनापासून एखाद्याला मानत होतो ना, तो म्हणजे एक वेगळा व्यक्तिमत्व होता सरांचा. भले बिचारा फाटका होता तोंडाने, पण सच्चा होता.
दादा, एक प्रकारे आजचं नियोजन जबरदस्त झालं. ते पण आता सर्वसामान्य कुटुंबातून कुठेतरी वर आता प्रोग्रेस करतात बैलगाडी क्षेत्रामध्ये. आणि तुमचं म्हणजे कसं असतं, एखादा बाबा बैल पळत असलं, वासरू पळत असलं, 100% सपोर्ट असतो पाठीमागून, त्याबद्दल काय सांगाल?
एखाद्या सामान्य कुटुंबामध्ये आणि मुस्लिम समाजामध्ये आपले नंदी पळतात त्यांच्या दावणीला, खूप आनंद वेगळा आहे. कारण की इतिहासामध्ये नोंद घडली जाते. आपल्याकडे पण आहेत गुड्डू पटेल, आदनान पटेल, इब्राहिम शेख मापोली भिवंडी. सगळेच माणूस वाईट नसतो, समाज वाईट नसतो. आपल्यामध्ये पण ते लोक आपल्या नंदीला देव मानतात आणि देवाप्रमाणे ते त्यांची सेवा करत असतात. म्हणून त्या नंदीमध्ये पाहायची खूप इच्छा होती राजामध्ये.
बर.
आणि त्याची मी विक्रमी खरेदी करणार होतो. त्यांना कधी समोरासमोर विचारा. मी त्याच्यानंतर माझा भाऊ सुद्धा तो चिमण्या घेत होता, रविशेठ म्हात्रे, त्यांनी सुद्धा 108 लाख रुपये केले होते. मी पण पैसे खूप त्याच्यापेक्षा दुप्पट केले होते त्यांचे, राजाचे. त्या आदात होता, हलका वासरू होता, मथुराने ही गाडी चांगली पळेल म्हणून प्रयत्न चालू होते का मुंबईमध्ये आपल्याला जो मथुर महबूबचा दबदबा होता तसाच दबदबा ठेवायचा होता, त्यासाठी खरेदी चालू आहे. पण चांगला शोध चालू आहे. असे दादासारखे मोठे भाऊ आहेत तिकडे, कधीतरी चांगल्या मथुरच्या आशीर्वादाने नंदी चांगला भेटेल, शोध चालू आहे.
तरी म्हणजे एक प्रकारे आवडलेलंच राजा, म्हणजे 5 लाखाचं मैदान झालं, त्यानंतर अजून 2 मैदान गाजवली त्यानं. काय आवडलं राजामधलं तुम्हाला?
आदात असताना हुकमी गाडी खेचतात, दोन दोन टांग्यांनी गाड्या मारतात, म्हणजे मोठी गोष्ट आहे ना. आज सगळ्या टॉपच्या गाड्या असतात, अखंड महाराष्ट्राच्या गाड्या येतात पळायला, त्या गाड्यांना कुठे हवा पण नाही लागून देत, म्हणजे स्पीड असेल ना त्यांना, वेग असेल ना. आपला मथुर तर शाना आहे. जेव्हा अस्तित्वाचा विषय येतो तेव्हा दादा कोणी असू द्या. मग
नक्कीच आता तुम्ही आता विषय काढलाय की जेव्हा मथुरच्या अस्तित्वाचा प्रश्न येतो तेव्हा मथुर दाखवून देतो तो काय आहे. असंच मागच्या वर्षी जे झालेलं आणि याही मैदानात झालंय. काय सांगाल आजच्या जोडीबद्दल, काय सांगाल, कशी जोडी पळाली?
गाडी चांगली पळाली.
राजाच्या अंगावर कोणच नव्हता, राजा थोडासा, पण मथुर त्याला कुठे हलवून देणार नाही एवढा विश्वास मला होता. कारण की काही बैलांना गाडी तुटल्यानंतर मग थोडासा इकडं तिकडं मागं पुढं बघत पळत राहतात, पण याचा असा नाही, चल माझ्यासोबत.
मथुर एक प्रकारचा आदत बैलांचा भरपूर गुरु आहे, त्यांनी भरपूर आदत मध्ये.
आता आपल्या तोंडाने आपण बोलून काय फायदा आहे? गुरु आहेत का काय आहेत ज्यांच्यावर आपला आता घोटचा सर्जा एवढे दिवस पैरा नव्हता होत, आदातमध्ये त्यांना कोणी पैरा देत नव्हता, पण आपण एक त्या वासरावर, त्या नंदीवर विश्वास ठेवून आणि त्या मालकांवर विश्वास ठेवून बैल दिला होता त्यांना. तेव्हा नावारूपामध्ये आल्यानंतर त्यांना पण कुठेतरी वाटलं मथुरचा वाईट काय आहे, कुठे आता आपण मथुरला बैल दिला पाहिजे. लोक खूप काही चांगले पण आहेत, काही वाईट पण आहेत. कधी कधी काय वाटतं कोणाला चांगलं नाही बघवत दादा या क्षेत्रामध्ये. मग आमच्या मुंबईमध्ये खूप सवय वेगवेगळी आहे. कधी कोणाचं पटकन वाईट करायचं का पैरे तोडायचे का काय तोडायचे, ते आमच्या मुंबईमध्ये सवय आहे चांगल्यापैकी. पण या सगळ्या गोष्टी बंद केल्या पाहिजेत. आपण एक शेतकरी वर्गामध्ये एक सामान्य कुटुंबाचे, आपलं एक शर्यती क्षेत्रातला कुटुंब आहे, आपण सगळे एकत्र येऊन प्रत्येकाच्या नंदीला जो पलतोय ना त्याला पुढे न्या, तो कोणाचाही नंदी असू द्या. मग त्याच्यासाठी आपण सगळे एकत्र येऊन या सगळ्या गोष्टी थोड्याशा लांब ठेवल्या पाहिजे, कारण की येणाऱ्या पिढीला आपण वळण चांगला लावला पाहिजे या शर्यती क्षेत्रामध्ये.
दादा, मथुरचं एक तुमच्या हृदयामध्ये एक वेगळं स्थान आहे, त्याबद्दल काय सांगाल? कारण कायम म्हणजे सकाळी उठतो, दिवसभर तुमचं मथुर तोंडातून नाव निघतच असते, त्याबद्दल काय सांगाल?
आता मथुरचा आमचा काय भाऊ माहितीये का, मथुर 10 वेळा नाही लाखो वेळा मी सांगत राहील का हा आमचा लास्ट श्वास आहे मथुर. किती मी नंदी खरेदी करणार, आणणार, त्याच्या पुढचे वेगाचे ठरणार, पण त्याची दर्जा कोणच नाही घेणार, कारण की तो एकदम आमच्या इथं बसलेला आहे पूर्ण कुटुंबाच्या. त्याच्यामुळं त्याला कुठे मोल नाही ना तोल नाही ना काहीच नाही त्याच्या पुढं. एखाद्याला मर्सडीज आवडते, जागवार आवडते, अजून टॉपच्या गाड्या आवडतात, पण आम्हाला त्या गाड्या घोड्या लांब राहायला पहिले आमचा मथुर. आमच्यासाठी सर्व काही तोच आहे, आमची धन दौलत सगळा मथुरच आहे आमच्यासाठी,
आणि सर्व काही त्यांनी प्रेम कमवून दिले म्हणा.
सगळा मथुरच आहे आमच्यासाठी. आमच्याकडे खायला रुपया नसला तरी चालेल, पण आमचा मथुर आमच्या काळजामध्ये जोपर्यंत मी जिवंत आहे माझ्यासोबत तो असणार, मी त्याच्यासोबत असणार ना पूर्ण कुटुंब असणार माझा.
दादा, असं कानावरती पडतंय एखादी मोठी खरेदी तुम्ही करणार आहात, काय नेमकं चर्चा काय सुरू आहे तसं?
राजाचीच खरेदी करत होतो मी, त्यांना विचारत त्यांना किती पैसे लावले होते मी.
बर.
आता ते ज्यांची वस्तू आहे त्यांनी आता आपण एवढे पैसे मोजतोय, त्यांनी एकदम मनाने दिली, खुले मनाने, तर आपल्याला कसा पैसे दिल्यासारखं खुले मनाने दिल्यानंतर वस्तू पण लाभते, नंतर ते काचकुचवाला काम नको. आता दादानी सर्जाला घेतला, खुले मनाने घेतला, खुले मनाने दिला. आज ते पण सरांचं नाव काढतात, काही संबंध नाही सरांचं नाव घ्यायचा, तरी सुद्धा ते सरांचं नाव जोपासतात, त्याच्या मागे सरांचं नाव लावतात. याला बोलतात माणुसकी.
आपल्या या शर्यती क्षेत्रामध्ये माणुसकी आहे, असे माणुसकीतील नाते गोते दादा म्हणजे एक मथुरची गाडी पडल्यानंतर दादा मी बोललो, दादा मला बैल आत्ता घेऊन जावा दादा सोडून, म्हणजे मला असं वाटलं का चांगल्या घरी दिला, जो सर्जन नंदी दिला तो चांगल्या घरी दिला आणि चांगल्या कुटुंबामध्ये दिला.
बिनजोडला ही आम्हाला जोडी पळताना दिसेल का?
3 फेऱ्यात लगेच दिसणार आहे, दादा बोलेल तेव्हा 3 फेऱ्यात, मुंबईला बोलेल तेव्हा मी, कारण की मुंबईचं नियोजन माझ्याकडे असेल, घाटावरचं नियोजन दादा करणार, कारण की त्यांना कुठे पळायचं ते ठरवतील.
लगेच आता
आणि या पैऱ्यानंतर 100% मला दादांच्या सोबत पळायचं आहे,
म्हणजे लवकरात लवकर ही भावाभावांची जोडी आपल्याला पाहताना दिसणार आहे.
कारण की सरांचं नाव आयुष्यभर ठेवायचं आहे, आपल्याला टिकवायचं आहे. जेव्हा जेव्हा जिथे जीत होणार तिथे सरांचं नाव तोंडातून असणार माझ्या नक्कीच.
म्हणजे भविष्यात ही
आठवण ती कायम जागी राहील आणि जागी ठेवणार आम्ही.
दादा काय होतं आता बैलगाडी क्षेत्रामध्ये एखादी व्यक्ती प्रोग्रेस करत असेल तर काही चर्चा होतात, काय होतं आता जाकीरबाई शाकीरभाई यांचं नाव होतंय, तर म्हणजे त्याबद्दल काय सांगाल? एक काहीतरी वेगळ्या पण चर्चा निर्माण होतात म्हणजे असं.
हे बघा, चर्चा काही होऊ द्या, चर्चांना योग येतोच ना, योगदान देतातच लोक. जेवढ्या चांगल्या चर्चा होण्यापेक्षा वाईट चर्चा जर एखादी झाली, 100 कामं चांगले करा, एक काम वाईट केलं तर 100 कामं फेल झाले, म्हणजे त्याच्यावर पाणी सोडून दिलं असं समजायचं. पण बघा, हा बैलगाडा क्षेत्र आहे, कोणी माजू नका, कोणी चुकीच्या व्यथा मांडू नका, कोणी माइंडमध्ये काही असा कोणाबद्दल वाईट विचार आणू नका. एखादा गोरगरीब शेतकरी मोठा होतोय, अखंड महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव होतोय, त्यांना अजून पुढे घेऊन चला. त्यांच्या नंदीचा, त्यांच्या कुटुंबाचा आपल्या मागे आशीर्वाद कायम राहील, तर आपली भूमिका चांगली ठेवली तर.
राजा जिथून मला वाटतं चर्चेला आले ना, तर नक्कीच मथुरचे जे फॅन्स आहेत ना त्यांची पण इच्छा आहे की मुंबईला राजा आणि मथुर पण पळावा.
मुंबईला मी सांगतोय, मुंबईला पळापेक्षा इकडे चांगला खेळ चालू आहे सध्या. मुंबईला पण चांगला खेळ चालू आहे आपला, पण त्या मालकांचा विचार आहे, आपण नाही कोणावर जोर जबरदस्ती करू शकत का कुठे पळायला कोणी पाहिजे. त्यांनी राजांनी विचार केला, राजावाल्यांनी, शाकीरभाई जाकीरभाई त्यांच्या पूर्ण कुटुंबाने मुंबईला पळायचं आहे, त्यांच्या प्रेमाखातीर आपण पळूया, पण कोणावर जोर जबरदस्ती आपण करू नाही शकत. आपला मथुरे कुठे पळवायचा तो आपण ठरवतो, बरोबर आहे. मग ते त्यांचा नंदी ते ठरवतील त्यांना कुठे चांगला वाटता. तर आपलीकडे बिनजोडमध्ये आत्ता चांगला वळण लागलाय काही दिवसांनी दादा, नाहीतर खुन्नस हारेल तो दुश्मन असा भूमिका होती. पण आता आम्ही भूमिका काय म्हणतो का, हार जीत झाल्यानंतर आपला कुटुंब आहे, आज आपण जिंकणार, उद्या ते जिंकणार, परवा ते जितू.
बरोबर. असं असं केलं तरच खेळ वाढणार आहे ना आणि आनंद बी राहणार आहे असं केलं तर, आणि त्याला अजून पुढं पुढं प्राधान्य मिळत जाणार आहे
हा, खेळ वाढणार आहे आणि खेळ राहणार आहे. हा,
मथुर आता समोर आहे तुमच्या, कसं वाटतं दादा?
तर मथुर आमच्या घरात, मी मागं पण एका बाईट मध्ये आहे, आमच्या घरात सकाळपासून मथुरची गाणी असतात, राहुलभाईंचा डीपी जात नाही शंभूच्या मोबाईल, हे सगळं चालूच आहे. म्हणजे मथुर म्हणजे आम्हाला नवीन नाही, कारण मी सरच्या घ्यायच्या आधी सुद्धा घरात मथुरच लय आमच्या वेळ आहे सगळ्यांना, म्हणजे ग्रुपच आहे आमच्या इथं सगळ्या पोरांना मथुरचा.
आता मैदान कुठे आहे चांगला याच्यानंतर?
आणि मी
आता
आता पेडगावचं मैदान येते मोठं, त्याच्या आधी पण
पेडगावला आपण नंबर केला होता ना, सर्जा आणि मथुर एक नंबर केला होता ना पेडगावला.
माळशिरस.
61 पेडगावला तेजा होता का?
61 फाट्याला तेजावर
हा, पहिलाच मैदान होता सातेवाडीला, सात्याईला ते पहिला मैदान होता तिथे.
सातेवाडीला तीन फेऱ्याचं पहिलंच मैदान,
तिथे एक
तो बी रान पळायचा आहे आज. सर्जा आणि मथुर पण गाडी जाम जोरात पळायची, कारण की रानच होता दोघांच्या लायकीचा पळायचा, पळलाच पाहिजे ना.
कारण दोघांना पण पल्ला लागतो,
इथे गाडी अजून जोरात पळायची असती, यांनी फाटी अजून वाढवले ना.
1100 फूट पल्ला केलाय.
ना गाडी आता सुटली नाही दादा आपल्या हातातून, आणि गाडी पण मागे ठेवली होती अर्धा चेकडा, ते सगळी गडबड झाली सुट्टीला. आणि याच्या पण अंगावर गाडी नव्हती. पण मथुर असा आहे की आपला तो त्याच्या हिशोबातच पळत राहणार पुढे.
शेवटी पुढे तो आल्यावर निकाल घेतो म्हणजे घेतोच तो, कारण मथुर हा निकालाचा बादशाहच आहे.
अहो एवढे लांब आलोय आम्ही, त्याला पण कळतं ना बाबा, नाराज कमीत कमी सेमीमध्ये तरी आपण राहिलो पाहिजे. होतो कधी कधी हारजीत आयुष्यामध्ये येते ऊन सावली.
मोठी मोठी मैदानं, नामांकित मैदानं आली ना की मथुरच्या चाहत्यांची इच्छा असते की तो दिसावा, आणि नक्की तुम्ही एखाद्या महिना आधीच घोषणा करता की मथुर आमचा येणार आहे.
हा येणार आहे, एकदा शब्द गेल्यानंतर मग मागे नाही हटत आम्ही. शब्द गेला मग तिथे दादा मान पण कापली तरी आपण तिथे मागे नाही हटणार. गेला शब्द गेला मग नाही, त्याच्यात बदल नाही, फेरबदल नाही काही.
दादा, समीर भाईंच्या गोट्यावरती काल रात्री गेलेलो, एकदम म्हणजे निसर्गरम्य गोटा आहे आणि मथुर पण एकदम रिलॅक्सपणे बसलेलं काल रात्री.
समीर भैयाचा आमचा निसर्ग रम्य आहे तर मग तो मथुरसाठी एवढा जीव लावतात ते सगळे, मग ते तसं करणार ना मथुरसाठी, कारण की त्यांचा पण प्रेम आहे ना.
हा बरं. आणि तुम्ही म्हटलं तसं प्रवास केल्यानंतर जरा थोडस मथुरला जरा थोडस त्रास होऊ नये म्हणून त्यांनी लसूण पण बांधलेत वरच्या साईडला, म्हणजे ते एक प्रकारे श्वास घ्यायला चांगला असतंय. त्याबद्दल काय सांगाल म्हणजे?
मी फर्स्ट टाइम ऐकलंय, याच्या आधी ऐकायचो कापूर वगैरे लागतात.
बरं चालतंय दादा, आपला मूल्यवान वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
आणि नक्कीच राजा आणि मथुरची जोडी ही 100% इथून पुढची पण मैदानात गाजवताना दिसेल आणि बिनजोडला पाहायची आम्हाला सर्जन मथुरची जोडी आणि घाटावरती पण धमाका गाजवताना दिसणार 100% ही जोडी.
100%, कारण की ज्या कुटुंबाने सर्जावर विश्वास ठेवून सर्जा घेतलाय, आज त्यांचे पण आखी पुंजी लावलेली आहे. एक एक रुपया जमा करून आज एक सामान्य कुटुंबातून तो नंदी खरेदी केलेला आहे. मग त्याच्याकडनं थोड्याफार तरी अपेक्षा असतील का, जसा निंबाळकर सरांचं नाव केला या शर्यती क्षेत्रामध्ये सर्जानी, तसा निंबाळकर सरांच्या पायावर पाय ठेवून दादांचं आणि शंभूंचं नाव केलं पाहिजे, हीच मी ईश्वरचरणी आहे एकविराचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.